हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत मिरची वडा. तर त्यासाठी इथनं मी बटाटे स्वच्छ धुवून आणि ते चिरून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता मी असे डायरेक्टली दोन भागामध्ये चिरून घेतलेले आहेत. तर आपण इथे कुकरमध्ये टाकून शिजवून घेणार आहोत. कुकरच्या आहेत ना तीन शिट्ट्या झाल्यात का बटाटे शिजून जातात. तर मी इथे आहेत ना बटाटे माझे शिजून झाले आणि मग मी ते सोलून घेणार आहे. मिरची वडा बनवण्यासाठी ना मग मी इथे बटाटे सोलून घेतले, ते मॅश करून घेतलेले आहेत. आणि आता त्याला आपण जो मसाला तयार करणार आहोत, हिरव्या मिरच्या, परत लसूण, धणे आणि बडीशोप टाकली आहेत मी आणि ते बारीक व्यवस्थित कुटून घेतले. आणि आता त्याला आपण फोडणी देऊ. तर त्यासाठी मी ते तेल टाकले, मोहरी, कढीपत्ता, जिरे, हळद आणि ते मिरचीचं वाटण टाकून घेतलं. कढईमध्ये मी ते फ्राय करून घेतलं आणि जे आपण बटाटे मॅश केलेले आहेत ना तर त्याच्यामध्ये ते फोडणीचं सगळं वाटण टाकलं आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि सर्व मिक्स करून घ्यायचं. सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यावरून मी कोथिंबीर टाकली. आणि आता बेसन पीठ म्हणजे आपण इथनं तळण्यासाठी जे पीठ तयार करणार आहे ते करून घेऊ. तर मी ते हळद, मीठ, मिरची टाकून व्यवस्थित मिक्स केलेले आहेत. आता मी इथे ताज्या ताज्या मस्त मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती फ्रेश आहेत. सर्व स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. मिरची वडा बनवण्यासाठी ना ह्या मिरच्या आहेत ना खूप छान राहतात, त्यात तिखट पण नाही राहत जास्त, लहान मुलं पण खाऊ शकतात. तर आता त्याचे आहेत ना असे उभे काप करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये जे बी असेल ना तर ते काढून घ्यायचं असतं. मग त्याच्यामध्ये आपल्याला बटाट्याच्या भाजीची स्टफिंग करता येते. तर तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे ना मिरचीच बी काढून घेतले आहेत. या प्रकारे आहेत ना सर्व काढून घ्यायचं. मिरची वडा आहेत ना खाण्यासाठी खूप छान लागतो. काहीतरी असे नवीन रेसिपी ट्राय केली आहेत. आणि अशी बटाट्याची भाजी घ्यायची आणि ती आहेत ना अशी भरून घ्यायची, पूर्ण मिरचीमध्ये बसेल एवढी भरून घ्यायची, म्हणजे कशी खायला पण छान लागते. तर अशा प्रकारे मी सर्व भाजी आहेत ना अशी भरून घेतली. सर्व मिरच्यामध्ये मी आता भरून घेणार आहेत. आता मी बेसन पीठ पण ते पाण्यामध्ये भिजवून वगैरे सर्व रेडी झालेले आहेत आपलं. तर त्याच्यामध्ये पूर्ण डीप करायची मिरची, म्हणजे कसं मध्ये हे नाही राहिलं पाहिजे काही, सगळं व्यवस्थित अशी हे करायचं. बेसन पीठ जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, मीडियमच राहून द्यायचं. आता मिरची वडा तळण्यासाठी मी इथे तेल घेतलेले आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण वडे स सोडून घ्यायचे.
मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता इथे मी का माझं पीठ पण जास्त म्हणजे हे झालेलं नाही, एकदम परफेक्ट झालेले आहेत. अशा प्रकारे आहेत ना मी असे सर्व मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत आणि काही नाही, मीडियम फ्लेमवरच मस्त फ्राय करून घ्यायचे. खायला पण खूप छान लागतात क्रिस्पी मस्त. मिरची वडा आहेत ना लहान मुलांना नाहीतर असे काहीतरी नवीन केलं तर त्याबरोबर खाण्यासाठी मस्त असतं. प्रत्येक वेळेस वडापाव तेच तेच खाण्यापेक्षा आहेत ना काहीतरी नवीन वेगळं खायला पण छान वाटतं. मिरची वडा आहेत ना एका साईडने शिजून गेलेला आहेत, मस्त फ्राय झालं तर आपण त्याची आहेत ना साईड ना पलटून घेऊ, म्हणजे दोन्ही साईडने व्यवस्थित ते तळले जाते. व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत तळले ना मग खायला पण खूप टेस्टी लागतात. अशा प्रकारे आहेत ना आपले मिरची वडा आहेत ना रेडी होत आलेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही पण नक्की ही रेसिपी ट्राय करू शकतात. अगदी सोपी साधी, पाहुणे आले तरीही करू शकतात.